फक्त 12 तासात रिसोड पोलिसांची धडाकेबाज कारवाई. मोबाईल चोरी प्रकरण उलगडले, आरोपी अटकेत व 14,500 रुपये किमतीचा मोबाईल जप्त. रिसोड तालुक्यातील धोडप येथील गोपाल कडूजी नालेगावकर, वय 29 वर्ष, याचा रिअलमी P3 कंपनीचा अंदाजे 14,500 रुपये किमतीचा मोबाईल 15 एप्रिल रोजी दुपारी 3:30 ते 4 या दरम्यान रिसोड येथील महाराष्ट्र बँक शाखेतून अज्ञात चोरट्याने चोरून नेला होता. याबाबत त्यांनी 16 एप्रिल रोजी रिसोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीवरून भारतीय दंड संहिता 2023च्या कलम 303(2) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांनी डीबी पथकाला तातडीने तपासाची सूचना दिली. पोलीस उपनिरीक्षक सचिन गोखले यांच्या नेतृत्वाखाली डीबी पथकाने गुप्त माहितीच्या आधारे पठाणपुरा रिसोड येथील संशयित नूर खान दौलत खान, वय 18 वर्ष, यास ताब्यात घेतले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. पंचांच्या उपस्थितीत त्याच्याकडून चोरीस गेलेला रिअलमी P3 mobile हस्तगत करण्यात आलाय. या कारवाई दरम्यान आरोपीला अटक करून पुढील तपास सुरू आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती लता फड, सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन गोखले, पोलीस हवालदार श्रीकिशन नागरे, महादेव चव्हाण, पोलीस अंमलदार रवी अढागळे, विनोद घनवट आणि परमेश्वर भोणे यांच्या पथकाने केली आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.